Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
महाराष्ट्रामध्ये या लोकसभेमध्ये ती म्हणजे या बारामतीची लढत आहे. या बारामतीमध्ये या प्रस्थापितांची मती जी आहे ती खंडित केल्याशिवाय OBC आणि या ठिकाणचा मागासवर्गीय जो आहे तो शांत बसणार नाही. महेश भागवत साहेब जे आहेत ते आमचे उमेदवार आहेत, OBC बहुजन पार्टीचे उमेदवार आहेत आणि त्या ठिकाणी प्रस्थापितांच्या विरुद्ध विस्थापितांची लढाई जी आहे ती उभ्या महाराष्ट्रात कुठं होणार असेल त्या बारामतीमध्ये या ठिकाणी ही लढत पाहायला मिळेल. आणि कुठल्याही परिस्थितीत धनगर समाज असेल, या ठिकाणचा भटक्या विमुक्त असेल, OBC असेल, वंजारी असेल, माळी, धनगर सगळे साळी सगळे मिळून या ठिकाणी त्यांचा अंगार या ठिकाणी पेटलेला आहे. कधी निवडणूक होते आणि कधी आम्ही OBCचा उमेदवार पार्लमेंटमध्ये पाठवत आहे या प्रतीक्षेत या ठिकाणी इथला उमेदवार आहे. गेली 75 वर्षे ज्यांना आम्ही निवडून दिलं त्यांनी आमच्या आरक्षणाचा सत्यानाश केलेला या उभ्या महाराष्ट्रानं पाहिलेला आहे. आजही आमच्या OBC आणि भटक्या मुक्तांच्या आरक्षणाचे लचके तोडायचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत आता आमचंच मत, आमचाच नेता आणि आमची सत्ता या याच्यातून ही निवडणूक जी आहे आम्ही लढत आहोत. कुठल्याही परिस्थितीत जो OBC के हित की बात करेगा वही इस देश में या राज्य में राज्य करेगा. आम्ही आता या ठिकाणची लढत जी आहे ही लढत आपल्याला पाहायला मिळेल. संपूर्ण महाराष्ट्रातला या ठिकाणी धनगर समाज असेल, माळी समाज असेल, वंजारी समाज असेल, तेली माळी साळी कोष्टी कुमार धनगवडा भटके मुक्त सगळ्यांची लढाई जी आहे ते बारामतीमध्ये महेश अण्णा भागवत आमची लढाई लढत आहेत. त्यामुळे सगळ्यांना मी आपल्याला आवाहन करतो की बाकी काही विचार करू नका, या OBCचा हा पठ्ठ्या आपल्याला पार्लमेंटमध्ये पाठवायचा आहे आणि कुठल्याही परिस्थितीत या दोन्ही प्रस्थापितांचा पाडाव करून आमचा हा महेश भागवत जो आहे तो पार्लमेंटमध्ये गेल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. शिवाजी बापू शेंडगे असतील, काकासाहेब थोरात असतील, त्यांची पुण्याई जी आहे ती सगळी पुण्याई आम्ही महेश भागवतांच्या पाठीमागे उभं करत आहोत. त्यामुळं यांचा पराभव कुणीच या ठिकाणी करत आहेत. या ठिकाणी कोकरे असतील, बाकी सगळे असतील, सगळे धनगर समाज नेते जे आहेत ते या ठिकाणी मैदानात आम्ही उतरणार आहोत. आणि सगळ्या समाजानं आम्ही आवाहन केलेलं आहे की महेश भागवत हे OBC बहुजन पार्टीचे उमेदवार आहेत आणि बारामतीसारख्या ठिकाणी या ठिकाणी लढत होत आहे. ही लढत जी आहे ही इतिहासातली सगळ्यात मोठी लढत जी आहे ती या ठिकाणी होत आहे. त्यामुळं आम्ही ही लढत कुठल्याही परिस्थितीत जिंकल्याशिवाय राहणार नाही.